डॉक्टर, मला संधिवात नसेल ना? हल्ली माझ्या सांध्यातनं कटकट आवाज येतो. मला काही वाताचा आजार झालाय का? रात्री ना माझ्या पायात वाताचे पेटके येतात. माझ्या पोटात खूप गॅसेस होतात. असं वाटतं की वात नुसता पोटात फिरतो इकडे तिकडे. पोटात गॅसेस होतात तोही वात आहे. सांधे वाजतात, सांधे दुखतात तोही वात आहे. आपल्या स्नायूंमध्ये पेटके येतात तोही वात आहे. एवढंच कशाला, आपण बरेचदा बोलताना म्हणतो की यांनी ना माझ्या डोक्याला अगदी वात आणलाय. अशी वेगवेगळी लक्षणं आपल्याला जी दिसतात ती वाताच्या पाच प्रकारांमुळे. या व्हिडिओमध्ये वाताचे प्रकार, वातप्रकृती कशी ओळखायची आणि वातप्रकृतीच्या लोकांनी कोणती काळजी घ्यायची हे बघणार आहोत. मग वात नक्की काय आहे? तर हे आपल्याला जी वेगवेगळी लक्षणं दिसतात ते वाताचे पाच प्रकार आहेत आणि आपल्या शरीरात हे पाच प्रकारचे वात वेगवेगळं काम करत असतात आणि त्यामुळे वेगवेगळ्या ठिकाणी त्याची लक्षणं दिसतात. वाताचे प्राण, उदान, व्यान, समान आणि अपान असे पाच प्रकार आहेत. या प्रत्येकाची स्थानं वेगळी आहेत आणि त्यानुसार त्याचं कार्य आहे. प्राण मुख्य स्थान डोकं, उर आणि कंठामध्ये संचार, बुद्धी, हृदय, इंद्रिय, मन यांच्यावर कार्य होतं. श्वसन, अन्न गिळणं, शिंकणं, थुंकणं, ढेकर देणं यासारख्या क्रियांवर हा नियंत्रण ठेवतो. उदान मुख्य स्थान उर, नाभी, गळा, नाक यामध्ये संचार, ऐच्छिक क्रिया, बोलणं, बल, वर्ण, स्मृती, उत्साह यावर याचं कार्य होतं. व्यान याचं मुख्य स्थान हृदय आहे. सगळ्या शरीरात संचार असतो. पापण्यांची उघडझाप, हस्तादिकांचं आकुंचन प्रसरण यासारख्या सगळ्या शारीरिक क्रियांवर याचं कार्य होतं. समान याचं मुख्य स्थान पाचकाग्नीजवळ आहे. सगळ्या कोठ्यामध्ये संचार असतो. अन्नाचं ग्रहण करणं, त्याचं पचन करणं, त्याचा सत्वांश मलापासून वेगळा करणं आणि मलाचे विसर्जन करणं या सगळ्या क्रिया यामुळे घडतात. अपान मुख्य स्थान गुद, अधोदरातील अवयवांमध्ये संचार, शुक्र, आर्तव, मलमूत्र विसर्जन यावर नियंत्रण. नैसर्गिक प्रसूतीमध्ये गर्भ बाहेर येण्यामध्ये याचं कार्य असतं. फलधारणा होत असताना ज्या दोषाचं आधिक्य असेल त्यानुसार आपली प्रकृती बनते. असं जेव्हा वाताचं आधिक्य असेल तेव्हा त्या प्रकृतीला वातप्रकृती असं म्हटलं जातं. वातप्रकृतीचं वैशिष्ट्य काय आहे? वातप्रकृतीचा अग्नी विषम असतो. यामुळे कधीकधी या लोकांना खूप भूक लागते तर कधी अजिबात भूक लागत नाही.
याचबरोबर कधीकधी खूप अन्नाचं चांगलं पचन होतं तर कधी पचन होत नाही. याचा परिणाम म्हणून मलप्रवृत्तीसुद्धा कठीण होते किंवा बरेचदा या लोकांना बद्धकोष्ठतेचा त्रास असतो. वातप्रकृतीच्या लोकांची झोपही शांत नसते. सारखी मध्ये मध्ये खंड खंडित होणारी किंवा काही आवाजाने जाग येणारी अशी झोप असते. यांना जास्तीचे शारीरिक श्रम, गारठा, गार पदार्थ सहन होत नाही. यांच्या सगळ्याच हालचाली म्हणजे चालणं असेल, बोलणं असेल, कोणतंही काम करणं असेल, यांच्या सगळ्याच हालचाली या खूप भरभर वेगाने किंवा लवकर लवकर पटपट अशा असतात. वातप्रकृतीच्या स्त्रियांना मासिक रजप्रवृत्तीसुद्धा अनियमित असते किंवा स्राव कमी प्रमाणात असतो. वातप्रकृतीच्या लोकांचा स्वभावसुद्धा अनप्रेडिक्टेबल म्हणता येईल असा असतो. म्हणजे त्यांची मतं किंवा त्यांचे निर्णय ते वरचेवर बदलतात. चंचल स्वभाव असतो, त्यामुळे एके ठिकाणी स्थिरता नसते. कुठलंही काम करत असताना सुद्धा एकच काम पूर्ण न करता ते मध्येच सोडून देतात. अशा प्रकारची चंचल प्रवृत्ती असते. यांना कुठलीही गोष्ट लवकर समजते, पण तितक्याच पटकन ते ती विसरतात सुद्धा. वातप्रकृतीच्या लोकांची त्वचा ही रुक्ष, कोरडी किंवा लवकर भेगा पडणारी, लवकर सुरकुत्या येणारी अशी असते. यांचे केससुद्धा असे कोरडे, रखरखीत, पातळ, बरेचदा भुरकट असे असतात. यांची शरीरयष्टी कृश असते आणि वर्ण सावळा किंवा काळ्या रंगाचा असा असतो. ह्या लोकांनी आपली प्रकृती किंवा आपलं आरोग्य चांगलं राहावं म्हणून काय करायला पाहिजे? वातप्रकृतीच्या लोकांनी आहारामध्ये स्निग्ध पदार्थांचा वापर जास्त करायला हवा. स्निग्ध याचा अर्थ तळलेले नाहीत, तर जे निसर्गतः स्निग्ध आहेत, दूध, तूप, लोणी, जवस, तीळ यासारख्या पदार्थांचा वापर त्यांनी आहारामध्ये करायला हवा. वातप्रकृतीच्या लोकांनी आहार घेत असताना तो गरम असेल, जे आपण आहार घेताना पाणी पितो ते पण गरम असेल, याच्याकडे आवर्जून लक्ष द्यावं. वातप्रकृतीचा अग्निविषम असल्यामुळे या लोकांनी जेवणाची एक नियमित वेळ ठेवावी आणि त्या नियमित वेळेलाच जेवावं. झोपेचं सुद्धा झोप खंडित असते, यामुळे या लोकांनी एक नियमित वेळ ठरवून त्याच वेळेला झोपायला जावं. व्यायाम करत असताना वातप्रकृतीच्या लोकांनी व्यायामाचा अतिरेक करू नये. आपल्याला सहज झेपेल, सहज जमेल एवढा व्यायाम रोज नियमित करावा. निरोगी राहण्यासाठी वातप्रकृतीच्या लोकांनी अभ्यंतर स्नेहन करायला हवं. तसंच बाह्यसुद्धा आपल्या त्वचेला, केसाला यांनी नियमितपणे तेल लावणं, तेलाचा अभ्यंग करणं हे महत्त्वाचं आहे. यामध्ये तिळतेल हे यांच्यासाठी सगळ्यात चांगलं असतं. रोज जरी शक्य नसलं तरी आठवड्यातनं किमान एकदा ते दोनदा तरी सगळ्या अंगाला मसाज करावा.
विशेषतः कानामध्ये, नाकामध्ये, डोक्यावर आणि गुदप्रदेशी स्नेहन आवश्यक करावं.
आहार घेत असताना आपली भूक आणि पहिला अन्न पचन झालेलं बघूनच घ्यावा. मधुर आम्ल लवण रसाचा समावेश करावा. मनुका, खजूर, गूळ, खीर, फळं, लोणचं यांचा आहारात समावेश करावा. मनाची चंचलता कमी होऊन स्थिरता येण्यासाठी प्राणायाम, ध्यान, मेडिटेशन हे नियमित करावं. वातप्रकृतीच्या लोकांनी वर्षा आणि ग्रीष्म ऋतुचर्या यांचं आवर्जून पालन करावं. Follow Ayurveda, stay healthy.